मंडळी नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. मंडळी, महायुती की महाविकास आघाडी, नक्कीच या येणाऱ्या विधानसभेत हे चित्र स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी अजित पवार यांच्यासाठी अतिशय धोक्याची घंटा असलेलं एक विधान महायुतीतील एका बड्या नेत्याने केलं आहे. महायुतीतील या बड्या नेत्याने असं सांगितलं की येत्या काही दिवसात अजित पवार यांचे जवळपास वीस आमदार शरद पवार गटात जाणार आहेत. नक्की हा महायुतीतील बडा नेता कोण हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर रा राजकीय बातम्यांसाठी नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. अजित पवार हे काकांना सोडून महायुतीत गेले, नक्कीच ते उपमुख्यमंत्री झाले, परंतु मानाची सन् सन्मानाची वागणूक अजित पवार गटाला महायुतीत मिळत नाही, या गोष्टीत तथ्य आहे. गेल्या लोकसभेतही त्यांना सन्मानजनक अशा जागा देण्यात आल्या नाही. कुठेतरी शरद पवारसुद्धा अजित पवार यांना धोबीपछाड देण्याचं एकही संधी सोडत नाहीत. प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू यांनी दोन दिवसापूर्वी विधान करून राजकीय जगात एकच खळबळ माजून दिली. बच्चू कडू हे महायुतीत जरी असले तर तरी ते महायुतीत संतुष्ट नाहीत. त्यांनी नवनीत राणा यांना पराभूत करण्यासाठी स्वतःचा उमेदवार दिला. शरद पवार यांना राजकारणातलं चाणक्य मानलं जातं. कुठेतरी बच्चू कडू यांचं हे विधान नक्कीच तंतोतंत शरद पवार यांच्या बाबतीत किंवा अजित पवार यांच्या बाबतीत सत्य होतं का? कारण धर्मराज बाबा आत्राम असतील त्यांची त्यांची मुलगी त्यांनी पक्षात घेतली आणि नरहरी झिरवळ यांचासुद्धा मुलगा त्यांनी पक्षात घेऊन अजित गटात एकच खळबळ माजून देण्याचं काम त्यांनी केलं आहे. निलेश लंके यांना ते आमदार होते, अजित पवार गटाचे होते, त्यांना स्वतःच्या पक्षात घेऊन खासदार केलं. बजरंग सोनवणे हे अजित पवार गटात होते, त्यांनाही स्वतःचा पक् स्वतःच्या पक्षात घेऊन खासदार केलं. कुठेतरी त्यामुळे अजितदादाच्या गटात खळबळ आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि बच्चू कडू यांनी केलेल्या विधानात तुम्हाला तथ्य वाटतं का? ह्यासुद्धा तुमच्या प्रतिक्रिया या कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.